हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी मासे घेतलेले आहे आणि हे मासे कटला मासा आहे. हो मैत्रिणींनो, स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आणि हा मासा 1 किलो मासा आहे. तर आपल्याला ह्या माशापासून अशी छान रेसिपी बनवायची आहे बघा चटपटीत. तर आता मीठ टाकून घेऊया आपण बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे पुढे हळद टाकून घ्यायची बघा. 1 चमचा मी इथे हळद टाकून घेणार आहे. हळद टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला धना पावडर टाकायची बघा 1 चमचा. आणि इथे मी कोथिंबीर आणि अद्रक हे वाटून घेतलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला इथे मसाले टाकून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. बेडगी मिरची पावडर मी घेतलेली आहे, पाहू शकता 1 चमचा मोठा. त्यानंतर कांदा मसाला घ्यायचा आहे आपल्याला. छोटे चमचे इथे 3 चमचे मी कांदा मसाला घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. हे मसाले सर्व टाकून झाल्यावर आपल्याला छान मच्छीला हे चोळून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. खूप छान होती मैत्रिणींनो ही मच्छी. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. कोथिंबीर अद्रक हे वाटून घालायचे आपल्याला ह्याला पेस्ट चांगली करून आणि हे सुके मसाले आपल्याला टाकायचेत आणि छान असं चोळून घ्यायचे बघा. तर हे छान चोळून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे 15 मिनटं हे आपल्याला असंच साईडला ठेवून द्यायचे. आणि त्यानंतर काय करायचं इथे मैत्रिणींनो, वाटणाची तयारी करायची आपल्याला. मी इथे वाटण काढून घेते. लसूण घेतलेला आहे बघा मी भरपूर सारा. त्यानंतर वल्लं खोबरं हे वल्लं खोबऱ्याचा एक तुकडा मी इथे कापून टाकणार आहे. मैत्रिणींनो ह्यो भाजून मी मसाला बिलकुल पण करणार नाही, कच्चा मसाला मी वाटणार आहे. ह्या कच्च्या मसाल्यांपासून खूप छान रेसिपी होती, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मी कशी बनवते आणि कोणत्या पद्धतीने बनवते हे तुम्ही नक्कीच पहा आणि त्याच पद्धतीने तुम्ही करा. खूप छान रेसिपी होती ही. तर खोबरं छान आपलं बारीक चिरून झालेलं आहे. तर इथे मी अद्रकचा तुकडा घेतला आहे बघा. अद्रक पण आपल्याला ह्याच्यामध्ये असे छोटे छोटे तुकडे करून अद्रक पण टाकायचे.
एवढं अद्रक मी नाही टाकत, थोडंच टाकणार आहे बघा, अर्ध ह्याच्यातलं. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची बघा. कोथिंबीर टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे एक मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला उभा कट करून तो टाकून दिला आहे. आणि ह्याची आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो, इथे मीडियम साईजचा एक टमाटा घेतलेला आहे. तर आपलं हे छान बारीक वाटून झालेलं आहे. तर आता हे साईडला ठेवूया. आणि त्यानंतर आपल्याला इथे टमाटा चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप छान असतात आणि खूप साधे सोपे व्हिडिओ असतात. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कुठून पाहताय कमेंट करून मला नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक करायला मैत्रिणींनो बिलकुल पण टाईम लागत नाही. तर असो, ते छान आपला टमाटा बारीक चिरून झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. मी अशा पद्धतीने छान तुम्हाला जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक तुम्ही चिरून घ्या. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे बघा, इथे मी हे मच्छीचं डोकं आहे, ह्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत, पाहू शकता. ह्याच्यापासून आपल्याला छान असा रस्सा बनवायचा आहे आपल्याला. इथे गॅस पेटवून घेऊया आपण. गॅस पेटून झाल्याच्या नंतर कढई ठेवायची बघा. मैत्रिणींनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगते व्यवस्थित, त्याप्रमाणे जर तुम्ही रेसिपी केली तर खूप छान तुमची रेसिपी होईल. पाहू शकता कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक पळी मी तेल टाकून घेतलेले आहे. आणि तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, कोथिंबीर टाकून द्यायची, कारण तेल खूप गरम झालेलं त्यामुळे थोडी कोथिंबीर टाकायची म्हणजे मसाले आपले जळत नाही. अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी जो कच्चा मसाला वाटलेला तो आपल्याला तेलावर सोडून द्यायचा आहे. आणि हा मसाला आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे एक 2-3 मिनटं, म्हणजे मसाल्याचा सर्व कच्चा पण निघून जातो. पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्ही या पद्धतीने रेसिपी ही केली आहे का मच्छीच्या रश्श्याची? असं वाटण तुम्ही केलं आहे का मला नक्कीच सांगा कमेंट करून. जर नसन केलं तर नक्की तुम्ही करून पहा, खूप छान होती ही रेसिपी. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं मैत्रिणींनो, पाहू शकता इथे मी बेडगे मिरची पावडर घेतली कलरची, 1 चमचा मोठा. त्यानंतर कांदा मसाला घेणार आहे 2 चमचे.
धना पावडर 1 चमचा घेणार आहे. आणि थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय बघा. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. हे सर्व मसाले टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हे मसाले छान तेलावर परतून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. तर मसाला छान आपला परतला गेलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी आपण टाकून ह्याच्यामध्ये टाकायचे आणि हे छान परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. मस्त आपल्या मसाल्याला तरी सुटलेली आहे, पाहू शकता तेल सुटले. मसाला छान परतला ना मैत्रिणींनो, छान तेल सुटतं. त्यानंतर मीडियम साईजचा कांदा घेतलेला तो टाकून दिलाय मी आणि हे छान परत एकदा परतून घ्यायचे अशा पद्धतीने. खूप छान होतो मैत्रिणींनो माशाचा रस्सा, तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. त्यानंतर आपल्याला काय करायचे, हे 2 तुकडे आपल्याला डोक्याचे ते इथे टाकून घ्यायचेत मसाल्यामध्ये. त्यानंतर आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे मैत्रिणींनो तेवढं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे, कारण मच्छीचे डोके शिजायला एवढं पाणी म्हणजे शिजायला टाईम लागत नाही, त्याच्यामुळं पाणी जेवढं लागतंय आपल्याला तेवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे बघा, जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढंच. आणि तुमच्याकडे जर कोकम जर असलं तर मैत्रिणींनो तुम्ही कोकम ह्याच्यामध्ये टाका, भाजी खूप टेस्टी होती. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊया थोडी, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि हे छान एकदा रस्सा ह्यो छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत आपलं कालवण होतंय तोपर्यंत इकडे बघा आपली मच्छी चांगली मस्त एकदम मुरल्या गेलेली आहे मसाल्यामध्ये. तर आता आपल्याला पुढं काय करायचं मी सांगते तुम्हाला. रवा घेतलाय बघा मी इथे, तर रव्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचे मैत्रिणींनो, थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचे, मिरची पावडर अर्धा चमचा आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची बघा. आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
आपलं कालवण होस्तोवर इकडं आपली ही तयारी करून घ्यायची तोपर्यंत. ते छान आपल्या मच्छीला आता रवा लावून घ्यायचा आहे बघा असा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता लाईक सबस्क्राईब नक्कीच करा, छान छान कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला नक्कीच सांगा. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी रवा लावून घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे आता, इथे मी पॅन ठेवलेला बघा गॅसवर आणि थोडं तेल आपल्याला टाकून हे छान असं पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. जास्त तेल लागत नाही मैत्रिणींनो, ह्या मच्छीला तेल असतं, तेलकट असते ही मच्छी. तर आपल्याला आता काय करायचं आहे, मच्छी रवा लावलेली ती एक एक करून आपल्याला सोडून द्यायची पॅनवर. पाहू शकता अशा पद्धतीने. सर्व मच्छी मी सोडून दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला वरून बघा तेल सोडायचे, थोडं थोडं, जास्त नाही सोडायचं, थोडं थोडंच तेल सोडायचे. आणि एक 2 मिनटं आपल्याला हे असंच होऊन द्यायचे. खालची साईड छान भाजून घ्यायची आपल्याला. तर तोपर्यंत इकडे आपण कालवण बघूया. तर छान कालवणाला उकळी पण आपल्या आलेली आहे आणि तरी पण मस्त सुटली बघा. मैत्रिणींनो, ह्यो मच्छीच्या डोक्याचा रस्सा खूप छान होतो, तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने. भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागतो. तर पाहू शकता मच्छी खालच्या साईडने छान भाजल्या गेलेली आहे बघा, परतल्या गेलेली आहे. तर आपण आता ही पलटी करून घ्यायची सर्व मच्छी अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, ह्यो कटला मासा खूप छान लागतो खायला. तुम्ही कधी खालाय का मला कमेंट करून नक्कीच सांगा, कुणाला कुणाला आवडतोय. तर अशा पद्धतीने मी सर्व मच्छी बघा पलटी करून घेणार आहे.
आता ही पण साईड आपल्याला छान परतून घ्यायची बघा. तर आपलं मच्छीचा रस्सा ह्यो झालेला आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे. असा पातळच रस्सा भाकरीसोबत चुरून खायला खूप छान लागतो आणि त्याला टेस्ट पण मस्त एकदम. पाहू शकता थोडी कोथिंबीर पण आपण वरून टाकून घेऊया. तर ही मच्छीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्कीच सांगा रश्श्याची. आणि इकडे आपले मच्छी फ्राय पण झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही मस्त असे दोन्ही साईड मी छान एकदम परतून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींना शेअर करा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा.